क्लस्टर योजनेची इमारत पूर्ण होऊन रहिवासी राहण्यास गेल्याचे एकही उदाहरण पाहायला मिळत नसल्याने रहिवाशांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. अशातच नियोजित क्लस्टरच्या परिसरात अधिकाऱ्यांच्या आधी बिल्डर आणि त्यांचे सहकारी घुसू लागल्याने रहिवाशांमध्ये संशय आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे. याबाबत ठाण्यातील एकोणीस इमारतींच्या रहिवासी प्रतिनिधी आमदार संजय केळकर, क्लस्टर आणि पालिका अधिकाऱ्यांची भेट घेत संभ्रम दूर केलाय. ठाणे शहरात मोडकळीस आलेल्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींचा सामूहिक विकास करण्यासाठी राज्य शासनाने क्लस्टर योजनेबाबतची त्यानुसार ठाणे शहरात चव्वेचाळीस आराखडे तयार करण्यात आले आहेत. संजय किसननगर येथे क्लस्टरचे काम सुरू असून अन्य भागात अद्याप योजनेबाबत संभ्रम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे योजना राबवण्यात येणार आहे तेथे बिल्डर आणि त्यांचे सहकारी रहिवाशांशी संपर्क साधत आहेत. खासगी व्यक्ती क्लस्टरबाबत पुढाकार घेत असल्याने अनेक भागात रहिवाशांमध्ये या योजनेबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. हा गोंधळ दूर करण्यासाठी सिद्धेश्वर तलाव हंसनगर भागातील चाळीस वर्ष जुन्या एकोणीस अनधिकृत इमारतींच्या प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. यावेळी बैठकीस क्लस्टर विभागाचे अधिकारी आणि ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त देखील उपस्थित होते.
क्लस्टर हा फडणवीस सरकार असताना घेतलेला क्रांतिकारी निर्णय होता. हा निर्णय का घेतला की शहरामध्ये उंच अशा अनधिकृत इमारती होत्या आणि त्या इमारतींना ज्यावेळेला त्या मोडकळीस येतील किंवा ज्या मोडकळीस आलेल्या आहेत, धोकादायक आहेत, त्यांचा पुनर्विकास कसा होणार, कारण या अनधिकृत बिल्डिंग आहेत आणि त्याच्यामुळे या इमारतींच्या लोकांना, रहिवाशांना देखील त्याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. आणि निरनिराळ्या भागामध्ये असे जे काही इमारती आहेत तर त्याच्या दृष्टीने एक नियो योजना आखली गेली पाहिजे म्हणून हा क्लस्टर आला. आपण जे विचारताय की त्याच्यामुळे ठाणे शहरामध्ये जवळजवळ चव्वेचाळीस आराखडे क्लस्टरचं वेगळं खातं आणि महापालिका मिळून त्यांनी आराखडे बनवले. आता प्रॉब्लेम हा आहे की योजना चांगली असते परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम निर्माण होतात, अनेक प्रकारचे सोर्सेस फोर्सेस हे काम करतात आणि त्याच्यामुळे सामान्य नागरिक जो रहिवासी तिथला असतो हा संभ्रमात पडतो. त्याला समजतच नाही की नेमकं काय मिळणार आहे, कसं होणार आहे, त्याचे इम्प्लिमेंटेशन कोण करणार आहे. आणि त्याच्यामुळे कालसुद्धा आम्ही आता सिद्धेश्वर तलावच्या भोवतीचं जे काही क्लस्टर आहे, हंसनगरच्या इथलं आहे, तर त्या ठिकाणचे एकोणीस अनधिकृत परंतु चाळीस वर्ष जुन्या इमारतीतल्या रहिवाशांच्या प्रतिनिधी माझ्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं की साहेब, आम्हाला या संबंधातल्या अनेक कुशंका आहेत, शंका कुशंका आहेत आणि याच्या संबंधी आम्हाला महापालिकेच्या खा अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करायची आहे आणि अनेक ज्या आमच्या शंका आहेत त्या आम्हाला त्यांच्यासमोर मांडायच्या आहेत. तर म्हणून आम्ही त्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेतली काल. त्या ठिकाणी क्लस्टरचे सर्व अधिकारी उपस्थित होते, अतिरिक्त आयुक्त महापालिकेचे उपस्थित होते आणि जवळजवळ चाळीस एक लोक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि याच्यामध्ये मी आवाहन करेन आणि मी महापालिकेलाही सांगितलं की याच्यामध्ये क्लस्टर डिपार्टमेंटने थोडा का होईना हलगर्जीपणा केलेला आहे. लोकांना महापालिका आणि क्लस्टर खात्याच्या माध्यमातून जे अवगत करायला पाहिजे की ही योजना अशी आहे, याच्यामध्ये तुम्हाला इतकं मिळणार आहे, अशा प्रकारचे फायदे आहेत, अशा प्रकारे पुढे काही याच्यात दुरुस्त्या होऊ शकतात आणि या प्र पद्धतीने ही प्रक्रिया जी आहे ती पुढे राबवली जाणार आहे. तर हे न होता डायरेक्ट बिल्डर या निर्णया यो प्र आराखडे जे चालले आहेत त्या ठिकाणी बिल्डर आणि त्याचे सहकारी हे त्याच्यामध्ये घुसल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि होतो. कारण की हे जे सांगतायत त्याला अधिकृतता नसते आणि जेव्हा खात्याचे डिपार्टमेंटचे लोक स्वतः त्याच्यामध्ये लोकांना सांगतात तर त्याला एक अधिकृतता असते, विश्वसनीयता असते आणि त्याच्यामुळे सगळा जो गोंधळ होता तो आता काल तर त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती त्या ठिकाणी मिळाली. क्लस्टर डिपार्टमेंट देखील पुढच्या काळामध्ये परिपत्रक, फोल्डर की ज्याच्यामध्ये सगळी कायदेशीर माहिती असेल आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मिटिंगा घ्यायला पाहिजे. हे डिपार्टमेंटच्या लोकांनी करायला पाहिजे, बिल्डरने करता कामा नये. बिल्डरच्या प्रतिनिधी जे करतायत तर त्यांचा रोल जो आहे तो नंतर आहे. मुळामध्ये हेच त्यांना सगळं समजावणं हा पहिलं आहे. आणि त्याच्यामुळे मी महापालिकेला स्पष्टपणे सांगितलं की हे जर तुम्हाला सुरळीत करायचं असेल तर लोकांमधला संभ्रम दूर करा, लोकांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन चा ठेवा. आणि आम्ही तर मिटिंग संपताना हे देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की ज्या ज्या माणसाला, व्यक्ती अथवा समूह, तर त्यांनी डेसिग्नेटेड अधिकारी देखील त्या ठिकाणी नेमलेत की कधीही त्यांना जाऊन ते विचारू शकतात आणि त्यांचा संभ्रम दूर करू शकतात.